नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तलाठी भरती संबंधीची महत्त्वाची न्यूज अशी आहे, बातमी अशी आहे की तलाठी भरतीवर स्टे म्हणजेच स्थगित येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यानुसार पाहू शकता इथे जे तलाठी भरतीबाबत मॅट न्यायालयाची तात्पुरती स्थगिती स्थगिती येण्याची शक्यता आहे. यामध्ये काही उमेदवारांनी मॅट न्यायालयात तलाठी भरतीबाबत याचिका दाखल केली आहे. आता या माननीय न्यायालयाने तलाठी निवड यादीचा जो स्टेटस को आहे तो मेंटेन करण्याचा म्हणजे यथास्थिती कायम ठेवण्याचा आदेश दिला आहे आणि यासंबंधीची पुढची जी सुनावणी आहे ती दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. तर यानुसार पाहू शकता जे अधिकृत जे आहे पेपर आहे त्यानुसार मॅ महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल मुंबई मॅट यांच्यानुसार न्यायालयाकडून जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्याबद्दलची जी अधिकृत जी माहिती आहे त्यानुसार पाहू शकता याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. हे heard Shri D H Pawar learned advocate for applicants and M S M C Manjrekar learned C P O for respondents. In the case state has filed caveat. याच्यामध्ये दिलेलं आहे learned advocate applicant submits then some orders of appointment are issued and some candidates are already appointment appointed. याच्यामध्ये पुन्हा learned C P O confirms that some post appoint appointed are orders are not issued, म्हणजे पोस्ट अपॉइंट केलेले आहेत पण ऑर्डर्स इश्यूड नाही झालेले आहेत. याच्यामध्ये in the view of this respondents are directed to maintain status quo. हे इथं पाहू शकता स्टेटस को अजून टुडे म्हणजे स्थगिती देण्यासाठीची तात्पुरती याच्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. त्यानुसार स्टेटस को मेंटेन करणे म्हणजेच यथास्थिती कायम ठेवण्याची निवड यादी यथास्थिती कायम ठेवण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. आणि याची पुढची सुनावणी पाहू शकता S O to tenth April दोन हजार चोवीस फॉर फेलिंग रिप्लाय, म्हणजे यानुसार पुढची जी आहे सुनावणी आहे दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी असणार आहे, अशी महत्त्वाची माहिती आहे. तर तलाठीबद्दलचा स येण्याची शक्यता, स्थगिती येण्याची शक्यता, स्टे येण्याची शक्यता आहे. याबद्दलचं जी पुढची अपडेट आहे ती लवकरच अवेलेबल झाल्यानंतर तुम्हाला याच्यावर द्वारे कळवण्यात येईल. सध्या तरी अशी परिस्थिती आहे. यानुसार या पेपरनुसार पाहू शकता याच्यामध्ये जी महत्त्वाची माहिती आहे पुढची जी सुनावणी आहे दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार आहे, त्याद्वारे जी पुढची माहिती कळवली जाईल. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.